शहरात गाजत असलेल्या पबविषयी आता पुन्हा अनेक राजकीय संघटनांसह सामाजिक संघटना पदाधिकारी राज्य उत्पादन शुल्क कार्यालयात धडकलेत. पब बंद करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली असता परमिट परवाना देणे आमच्याकडे असतो, मात्र याच पबमध्ये शासनाने दिलेल्या अटी व नियमांचे खरंच पालन होते का याची चौकशी केली जाणार असे आश्वासन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक ज्ञानेश्वरी अहेर यांनी स्पष्ट केलेत.
अमरावती शहरातील काही पब आणि जे परमिट रूम्स आहेत त्याच्याबद्दल काही तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. तर त्या तक्रारीचे शहानिशा करून आमच्या विभागाच्या अंतर्गत जे काही नियमांचं पालन केलं पाहिजे त्याची पडताळणी आम्ही आता करणार आहोत.
असे काय मिळाले जातील?
त्याच्यासाठी एकवीस आणि पंचवीस वर्ष वयाची अट आहे. त्याचबरोबर जो काही व्यक्ती तिथे मद्यसेवन करतो त्याच्याकडे परवाना असणं आवश्यक आहे आणि ते जे काही परमिट रूम्सची आमच्याकडे तक्रार प्राप्त झालेली आहे ते वेळेत चालू होतात किंवा वेळेचं पालन करतात की नाही, ते वेळेत बंद होतात की नाही याची पडताळणी आम्ही करणार आहोत.
गेल्या निर्देश देण्यात आलेले आहे.
नाही, त्याच्यामध्ये माननीय सी पी साहेबांनी हेच निर्देश दिले की परमिट रूमबाबतच्या ज्या काही अटीशर्ती असतात, विभागाकडनं हा परवाना जेव्हा वितरित केला जातो तर तेव्हा जे काही अटीशर्तीचं पालन त्यांनी करणं आवश्यक आहे तर ते ते करतात किंवा नाही याची पडताळणी करण्याबाबतचे निर्देश प्राप्त झाले.
आम्ही काय सांगा?
नाही, आम्ही पबची परमिशन देत नाही. आम्ही फक्त परमिट रूम मद्य सेवन करण्याकरता आम्ही प परमिट रूमचं प परमिशन देतो.
एका परमिट
नियमात काही तरतूद नाही आहे.
नेमकं.
आपण एवढंच करू शकतो की जिथे लायसन्स दिलेलं आहे, आमच्या विभागाचं जिथे लायसन्स आहे तर ते वेळेत बंद होतील याची शहानिशा आम्ही करू शकतो.
आई अंबादेवी एकविरादेवीचं अंबानगरीत गेल्या वर्षभरापासून पब संस्कृती सुरू झालेली आहे. हिंदू संस्कृतीला काळीमा फासून अठरा वर्षाआतील मुली मद्यप्राशन करून रात्री बारा ते चार वाजेपर्यंत या शहरातील पबमध्ये गोंधळ घालतात, धिंगाणे घालतात. ज्या मुलीला अभ्यासिका माहीत नाही, ज्या विद्यार्थिनीला सोमेश्वर मार्गदर्शन माहीत नाही, एम पी एस सीचे क्लासेस माहीत नाही, परंतु दहावी, अकरावी, बारावी या तरुणींना, विद्यार्थ्यांना पब कुठे आहे हे प्रामुख्याने माहीत आहे. पब संस्कृतीविरोधात शिवसेना, बजरंग दल, काँग्रेस, भीम आर्मी, भीम ब्रिगेड आणि अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी एल्गार केला असून मैदानात उतरलेले आहेत. या संदर्भात एक्साईज विभागाच्या अधीक्षका ज्ञानेश्वरी अहिर मॅडम यांच्याशी आज आम्ही अर्धा ते पाऊण तास चर्चा केली की नेमकं पोलीस विभाग की एक्साईज विभाग कोण त्या पबवर आला आळा घालू शकतं. एक्साईजच्या एस पी ज्ञानेश्वरी अहिर मॅडमचं आमच्याशी संवाद करताना या बोलल्या की ज्या नियमावलीत एफ एल थ्रीमध्ये जे बारचं लायसन आहे त्या लायसनच्या नियमाचं उल्लंघन होत असत्या होत असल्यास पब व्यावसायिकांवर निश्चितपणे कारवाई होईल. लहान मुलांना म्हणजे अठरा वर्षाआतील, एकवीस वर्षाआतील मुलांना दारू जर विक्री होत असेल तर त्याचा परवाना रद्द करण्याचे अधिकार आम्हाला आहे.
विना परवानगी दा परवाना दारू पित असेल तर त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार आहे. त्यानंतर वेळेचं बंधन झुगारून जर व्यवसाय होत असेल तर त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार आहे. अशा तीन नियमावली त्यांनी आम्हाला सांगितल्या आहे. तीन नियमावलीचं उल्लंघन होत असेल तर शहरातील पब व्यावसायिकांवर लायसन रद्द करण्याची कारवाईचे अधिकार आम्हाला आहे असं त्यांनी कळवलं. शिवसेना, काँग्रेस, भीम आर्मी, भीम ब्रिगेड आणि बजरंग दल आमचा कडक शब्दात सर्व पब मालकांना सज्जड इशारा आहे. शहरात कुठलाही पबचा व्यवसाय चालणार नाही, चालू देणार नाही, खपून घेतला जाणार नाही. आज अधिकाऱ्यांना आम्ही ही सुद्धा तंबी दिली आहे. यानंतर नो निवेदन, डायरेक्ट ॲक्शन, कागदपत्री व्यवहार बंद, सरळ तोंडी स्वरूपात चर्चा राहील, निवेदन हा धंदा बंद, डायरेक्ट कारवाई करावी लागेल असा आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. जे कोणी अधिकारी कुठल्याही प्रशासनाचे असो पब मालकांना पाठीशी घालत असतील त्यांच्या खुर्च्या उचलून त्या पबमध्ये नेऊन फेकण्याचा आमचा मानस आहे. आम्ही या तयारीत आहे.
अमरावती शहरात जी पब संस्कृतीच्या नावाने जो नंगानाच चालू आहे, असं आज सर्व आपल्या अमरावती जिल्ह्यातील साधू संतवान संतांची ही भूमी आहे. आज साधू संतसुद्धा या सगळ्या याच्यात कालपासून शक्ती महाराज, राजेश्वर माऊली, काही भंतेजी आहे, यांनी पण आपल्या आपापल्या प्रतिक्रिया याबाबत दिल्या आहे. शैक्षणिक क्षेत्रात असणारे जे प्राध्यापक लोक आहे, सिनेट लोक, सिनेट सदस्य आहे, त्यांच्यासुद्धा आम्हाला प्रतिक्रिया मिळे मिळालेल्या आहे. ही पब संस्कृती अत्यंत अमरावती शहराकरिता घातक ठरलेली आहे. त्यामुळे आमचा सर्व राजकीय नेत्यांना आव्हान आहे की त्यांनी पण त्यांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पाठवाव्या, जेणेकरून आम्ही त्या लोकांपर्यंत पो पोचवू की याचा तुमचाही या पब संस्कृतीला विरोध आहे, असं आम्ही या मार्फत जाहीर आवाहन करतो.
जय श्रीराम. मी प्रवीण गिरी, जिल्हाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व राष्ट्रीय बजरंग दल. शहरात हा जो नंगानाच चालू आहे या विरोधात संपूर्ण अमरावती शहरातील सर्वसामान्य जनता याचा विरोध दर्शवित आहे. मागील एक वर्षापासून हा नंगानाच म्हणजेच हिंदू धर्मातील भोळ्या भाबळ्या मुलींना त्या आमिष दाखवून आणि प्रलोभने दाखवून मोफत एंट्री देऊन त्या पबमध्ये बोलावण्यात येते आणि त्यांच्यासोबत दुष्कर्मसुद्धा करण्यात येत आहे. आम्ही प्रशासनाला या सर्व गोष्टीसाठी जबाबदार धरतो, कारण प्रशासनाने जर त्यांच्यावर उचित कारवाई आतापर्यंत केली असती तर या प्रकारचा पायंडा अमरावती शहरात पडला पडलाच नसता. पण प्रशासनाच्या अधिपत्याखाली हे सर्व गैरव्यवहार या अमरावती शहरात चालू आहेत. पोलीस प्रशासन तसेच आज आम्ही र एक्साईज डिपार्टमेंटला भेट दिली. मॅडमनी पण आम्हाला आश्वासन दिले की उचित कारवाई करू. जर येणाऱ्या काळात लवकरात लवकर यांच्यावर कठोर कारवाई केली नाही तर राष्ट्रीय बजरंग दल व अन्य धार्मिक संघटना ह्या त्या ठिकाणी असलेला नंगा नाच बंद करून तेथे हनुमान चालिसा पठण करण्याचं काम येणाऱ्या काळात करील असं मी आमच्या सर्व धार्मिक संघटनेतर्फे जाहीर करतो. आणि हा जो काळा कारभार शहरात चालू आहे याचा सर्व सर्वोपरी निषेध करतो. जय श्रीराम.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. गेल्या वर्ष दोन वर्षापासून आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीतले व हिंदू संघटना या पबच्या मागं लागलेला आहोत. वर्षभरापासून आम्हाला त्यांनी प्रलोभनं दिले का तुम्ही बंद करा, आम्हाला ते पाहिजे नाही आहे. अमरावती शहरामधले जेवढेही पब आहे हे बंद पाहिजे आम्हाला, आणि बंद होईपर्यंत आम्ही काही चुपचाप बसणार नाही आहे. पोलीस प्रशासन, राज्य उत्पादन शुल्क यांना दोघाला तो तो बॉल इकडे फेकते, हा बॉल तिकडे फेकते, हे असं चालू आहे. हे आम्ही आठ दिवस सहन करू, आणखी म्हणजे आज दोन तीन दिवस सहन करू, हा इकडून तिकडे चक्रा मला आम्हाला काही विषय नाही आहे. आम्ही पूर्ण याचा शोकसमोक्ष लावूनच याची डेड बॉडी जाळून टाकू, पण हा पब आम्हाला बंद करायचा आहे. आज या मॅडमला भेटलो, ह्या महिला आहे, महिलाचा आदर सत्कार करतो. ह्या महिला असताना ज्या अमरावती शहरातल्या जे अमरावती शहराला सांस्कृतिक आणि संतांचं शहर म्हणून पुरा भारतात ओळखले जाते, त्या शहराला पबच्या नावानं पूर्ण खराब करण्यात आलं, गालबोट लागू राहिलं आपल्या संस्कृतीला, हे बंद झालं पाहिजे. त्यासाठी भीम आर्मी, भीम ब्रिगेड, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, शिवसेना, उभा उभा गट आणि बजरंग दल ह्या सर्व एकत्रित आलेले आहे. आणखीही काही आम्हाला सोबत ये यायचा प्रयत्न करून राहिले, आमच्यासोबत येत आहे. हे सगळे मिळून आमच्या अमरावती शहरामधल्या जेवढ्याही महिला, आमच्या म, म, ज्या मुली आहे यांच्या संरक्षणासाठी ना आमचे जे मुलं आहे हे वाया चाललेले आहे, यांना ड्रग्सची लत लागत आहे, हे बंद झाली पाहिजे. यासाठी आम्ही जागरूक नागरिक व तुम्हीही जागरूक, आम्ही नागरिकांना आवाहन करतो की प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक महिलांनी जागरूक व्हा व आमच्या आंदोलनात सहभागी व्हा, एवढी विनंती करून आमच्या आंदोलनात सहकार्य करण्यात यावे. जय भीम, जय शिवराय.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज आम्ही सर्व जाती धर्मीय संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, भीम ब्रिगेड, भीम आर्मी अशा सर्व विविध संघटनाच्या वतीने बजरंग दल, हिंदू विश्व परिषद ह्या सर्व संघटनेच्या वतीने आम्ही आज राजकीय एक्साईज ऑफिसमध्ये आलो आहे. आणि एक्साईज ऑफिसमध्ये ज्या प्रमाणात आम्ही आलो तर आमचं एकच विचारणं होतं की आम्हाला कुठेतरी दिशाभूल करण्यात येत होतं की पोलीस विभागाकडे गेलो तर ते म्हणतात की हे एक्साईजकडे येते, एक्साईजकडे गेलो तर ते म्हणतात की ते इकडे येते. म्हणजे आमची दिशाभूल करणं करून राहिले. आमचं काही आम्ही आमच्यासाठी काही हा हे आंदोलन छेडलं नाही आहे, कारण की अमरावती शहरातील ज्याप्रमाणे या ठिकाणी जे संस्कृती आहे, संस्कृती लाभली आहे की ते संस्कृतीचा भंग होत आहे. चौदा वर्षाच्या पोरी, सोळा वर्षाच्या मुली, अठरा वर्षाच्या मुली, एकोणीस वर्षाच्या मुली, ह्या मुलींना ह्या मुलींचा सर्व ह्या मुलींना भोगणं चालू आहे. आणि हे कुठं होऊन राहिलं? फक्त पबमध्ये. ज्या ठिकाणी अमरावती शहरामध्ये सहा पब आहे ते सहा पब आम्हाला तात्काळ बंद पाहिजे. आम्हाला कोणतं कोणाशी आमची वे गैर नाही, आम्हाला कोणत्याशी कोणाशी वैर नाही, पण ज्या ठिकाणी आमच्या आई बहिणीची आबरू जात असेल, ज्या ठिकाणी आमच्या आई बहिणी सुरक्षित नसते, तर त्या ठिकाणी अमरावती शहरातील, अमरावती जिल्ह्यातील एक एक संघटना, एक एक सामाजिक संघटनेचा पदाधिकारी, कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरून आपल्या शरीरातला एक एक रक्ताचा थेंब सांडून हे रक्त हे पब बंद करण्यात येईल. आणि जर कोणी अधिकारी त्यांना पाठीशी घालत असेल तर त्याच्या गांडीवर लाथा मारल्याशिवाय हे संघटना राहतील नाही, हे असे कडक व्यवहार करतो. आणि आम्हाला काही अल्टिमेट नाही पाहिजे. एक ते तीस वाजे एक वाजून तीस मिनिटापर्यंत पब चालू राहतील हे आम्हाला काहीच पाहिजे नाही. आम्हाला पाहिजे फक्त तर पूर्णतः आजीवन पब, हे साई पब बंद म्हणजे बंद. आणि ज्या आम्हाला धमकी येऊन राहिल्या की तुम्ही पब बंद करायला गेले की काय करायला गेले तुम्हालाही पाहून घेतो, तर त्याच्या मायच्या द दम असन तर आम्ही एकटेच फिरतो, सर्व संघटनेचे लोक एकटेच फिरते, कुठं मारायचं आहे काय मारायचं आहे मारून द्यायचं आणि मारून फेकून देतील, काही सोबत घेऊन जातील नाही. आणि आमचा जीवही गेला तर आम्ही एक आमच्या आई बहिणीसाठी आमचा जीव जाणार आहे, पण तरी आम्ही आमचा जीव गेला तरी चालेल, पण पब अमरावती शहरातले बंद केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय शिवराय.